हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर बऱ्याच जणांना बघा डिलिव्हरीनंतर खूप जास्त प्रमाणात पोटावरती strech marks येतात. तर काही काही जणांना वजन वाढल्यामुळे देखील strech marks येतात, तर काही काही जणांना वजन कमी झाल्यामुळे देखील strech marks येतात. अशा पद्धतीने मांडीवर असतात, हातावर असतात, पोटावरती असतात. तर काही काही जणांना हॉर्मोनल चेंजेस झाल्यामुळे देखील strech marks येतात. तर ते आपल्याला शॉर्ट कपडे वगैरे घालायचे असतील तर ते चांगलं वाटत नाही आणि त्यामुळे आपण शॉर्ट घालणं टाळतो. तर आज मी एकदम छान आणि सोपा घरगुती उपाय सांगणार आहे, ज्याच्यामुळे शंभर टक्के तुमचे जे strech marks आहेत ते निघून जाणार आहेत. मला देखील डिलिव्हरीनंतर खूप जास्त प्रमाणात strech marks झालेले होते, तर मी या उपायानेच माझे strech marks पूर्णपणे घालवलेले आहेत. तर या उपायासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे खोबरेल तेल म्हणजेच पॅराशूट ऑइल. तर मी ते दोन चमचे खोबरेल तेल घेतलेलं आहे. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तुम्हाला जर जर देखील खूप जास्त प्रमाणात strech marks असतील तर हा उपाय नक्की करून पहा. आणि असेच आपले घरगुती उपाय, घरातीलच साहित्य वापरून छोटे छोटे उपाय पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर यानंतर मी इथं ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, म्हणजेच कोरफडीचा गर. कोरफडीचा गर तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. तर इथं मी एक दीड चमचा कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. तर कोकोनट ऑइल जे आहे ते आपली स्किन जे आहे ते मॉइश्चर ठेवण्याचं काम करणार आहे. स्किनला जो आहे तो ओलावा देण्याचं काम कोकोनट ऑइल करणार आहे. तसेच strech marks कमी करण्यासाठी ॲलोवेरा देल जेल देखील खूप छान प्रमाणात मदत करणार आहे. त्यानंतर मी इथं थोडासा लिंबूचा रस यामध्ये पिळलेला आहे. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो कमीत कमी पंधरा दिवस ते एक महिना तरी करावा लागेल. खूप जास्त प्रमाणात strech marks असतील तर तुम्हाला रिझल्ट हा पंधरा दिवसातच भेटेल, पण पूर्णपणे strech marks जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय एक महिना करावा लागेल. तर यामध्ये लास्टला मी खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट घालत आहे, ती म्हणजे विटॅमिन एच्या कॅप्सूल्स आहेत. हे विटॅमिन ईच्या कॅप्सूल्स नाही आहेत या. तर या तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये किंवा ऑनलाईन देखील भेटून जातील. तर आपले जे strech marks आहेत ते कमी करण्यासाठी हे खूप प्र जास्त प्रमाणात विटॅमिन एच्या कॅप्सूल जे आहेत ते मदत करणार आहेत. तर अशा पद्धतीने या पिनच्या साहाय्याने मी यातील ऑइल जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला देखील शरीरावरती, हातावरती किंवा मांडीवरती किंवा पोटावरती जास्त प्रमाणात strech marks असतील तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
हे जे मिश्रण आहे ते संपल्यानंतर तुम्ही पुन्हा बनवा नवीन आणि हे तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला देखील ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये देखील तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय हे एका क्रीमसारखं तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीनं आपलं हे मिश्रण जे आहे ते मिक्स झालेलं आहे. आणि तुम्ही हे वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट येतो ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कमीत कमी पंधरा दिवस तरी तुम्हाला हे वापरायचं आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जे स्ट्रेच मार्क्सचे जे डाग आहेत ते अगदी फेंट झालेले दिसतील. त्यांचा जो डार्कपणा होता तो तुम्हाला खूप जास्त प्रमाणात कमी झालेला दिसेल. पण शंभर टक्के रिझल्ट येण्यासाठी हे महिनाभर कंटिन्यू करा. तर अशा पद्धतीनं जिथे जिथे strech marks आहेत तिथे तिथे तुम्हाला हे व्यवस्थित मिश्रण जे आहे ते लावून घ्यायचं आहे. तुम्ही हे सकाळ संध्याकाळ दोन टाईम देखील वापरू शकता. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे स्ट्रेच मार्क्सच्या ठिकाणी जरी लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. जर सकाळी तुम्हाला जमत नसेल तर रात्री झोपताना तरी हे नक्की लावून झोपायचं आहे. आणि याचा जो ओलावा आहे तो तुमच्या स्ट्रेच मार्क्समध्ये पूर्णपणे मुरण्यासाठी, तेथील मृत पेशी निघून जाण्यासाठी आपण यात कोकोनट ऑइल घातलेलं आहे. तर रात्रभर हे तसंच तुमच्या पोटावरती किंवा स्ट्रेच मार्क्सवरती राहणार आहे. तर नक्की करून पहा. Thank you.